कोणी तयारच नाही उभं राहिला. मी पाहिला चेहरा एकदम छान, म्हणजे प्लेझंट चेहरा, व्यक्तिमत्व. म्हणलं अरे हा तर उमेदवार होऊ शकतो, असं काय करता? येणार होते, उतरत होते, तर मी त्या गोवाला शिकलो होतो, कुठे तो गोवा? मी त्या गर्दीत दिसला, गेलो तिथे उभा वाटला हात धरून त्याचा, आणि राहुल गांधी सांगितलं की हा आपला उमेदवार आहे म्हणून. तोपर्यंत त्याच्या बापाची मला संमतीच नव्हती. आम्हाला त्या शोभाताई बादशाह ज्यावेळेस तिकीट मीच जाहीर केलं धुळ्याचं, तर माझ्यावर अशी परिस्थिती झाली की काय तिकीट आणलं, कुठं पाहून यायला. आता मी गणित माझं मांडलेलं होतं, मी का बिगर गणिताचा उमेदवार टाकेल का? काही गणित होतं माझं बरोबर, किंवा पुढच्या उमेदवाराच्या बाबतीत जर नाराजी आहे असा चेहरा द्यावा तर मत द्यायला काही वाईट वाटलं नाही पाहिजे. हे साधं सूत्र त्याच्यामध्ये धरून आम्ही बरोबर ते केलं होतं. ते ते जमलं. काय तुम्हाला सांगतो की नंदुरबारला तो गोवाल हा शोध सुद्धा, गोवाल पाडवी हा शोध सुद्धा माझा आहे. त्याचा बाप मंत्री, त्याला केसी पाडवी, त्यांना मी आम्ही आग्रह करतो, तू तुझा उभा राह, तू उभा राह. तो शिरीष नाईक म्हणून आमदार आहे, त्यांना म्हणतो तू उभा राह, कोणी तयारच नाही उभा राह. आणि एक दिवस ते माझ्याकडे विधान भवनामध्ये तो गोवाला घेऊन आला, तो वेगळ्या कामाकरता आला. म्हणलं हा कोण आहे? म्हणजे मुलगा आहे. मुलगा आहे. म्हणलं काय करतो? म्हणजे हायकोर्टात वकील आहे. मी पाहिला चेहरा एकदम छान, म्हणजे प्लेझंट चेहरा, व्यक्तिमत्व. म्हणलं अरे हा तर उमेदवार होऊ शकतो, असं काय करता? खरं सांगतो, अक्षरशः बळ पटवलं, बळ पटवलं. राहुल गांधी येणार होते, उतरत होते, तर मी त्या गोवाला शिकलो होतो, कुठे तो गोवा? मी त्या गर्दीत दिसला, गेलो तिथे उभा वाटला हात धरून त्याचा, आणि राहुल गांधी सांगितलं की हा आपला उमेदवार आहे म्हणून. तोपर्यंत त्याच्या बापाची मला संमतीच नव्हती. आणि काय ते धुमाकूळ झालं ना, ते आल्या लाखोच्या सभा हे जनतेनं बी आपल्याला खूप साथ दिलेली आहे. आपल्याला वातावरण एकंदर जेवढ्या चुका भारतीय जनता पक्षाने शेतकऱ्याच्या विरोधात केल्या, कामगारांच्या विरोधात केल्या, महागाई वाढवली, याचा फायदा आपल्याला मिळाला नाही असं काही समजलं कारण नाही. परंतु हे सगळं असलं तरी लढाई पैशानं आणि सत्तेनं जिंकणाऱ्या अघोरी शक्तीविरुद्ध आपली लढाई होती, म्हणून ती अघोरी होती. कटील कुटील कारस्थानं करणाऱ्यांच्या विरुद्ध लढाई होती म्हणून आपली अघोर होती. तरी आपण ती ज्या पद्धतीनं जिंकून दाखवली याचं कौतुक महाराष्ट्रात जेवढे चॅनल चालते ना, चॅनलवर ते मुलाखत ऐकायचं, प्रत्येक विचारलं काय होईल नगर दक्षिण नगर, नाही म्हणे ते काही असलं तरी तो येणार तोच.
एक पत्रकार म्हणत नव्हता का आपण आपली पक्षामध्ये. मला तर काय बोलला, आता कसं काय व्हायचं असं असं मला वाटून गेलं. धगधग झालं नाही मला आता मी जरा बरा पक्का आहे का माझ्यावर, परंतु फार काळजी वाटायची. परंतु जनतेची साथ, सगळ्यांनी केलं काम, व्यक्तिमत्व स्वतः मिळायचं, सगळ्या गोष्टी जुळून आल्या. आता तुम्हाला नगर जिल्हा सांभाळायचं हे लक्षात आहे. आणि माझं समज असं आहे की पक्ष विक्ष ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा कधी बाजूला ठेवून सविचारी माणसांनी एकत्र येऊन नगर जिल्ह्यातलं राजकारण आपल्याला करावं लागेल. दहशत मोडायची असेल तर बाकी विचार करायचा नाही. या जिल्ह्यातली दहशत मोडायची असेल तर ती कारस्थानांची आपल्याला कायमचे बंद करायची असतील तर आपल्याला सगळ्यांनी सविचारी एकत्र या. बिचारे आधी काही बोलायला तयार नसतात, आता आता तरी बोलते झाले नाही असं मला वाटतं. बरेच जण मनात सगळं तेच आहे, पण बोलायलाच घाबरतात. आता तिन्ही थोडं थोडं बोलायला हरकत नाही, परंतु तुम्हाला जिल्हा बांधावा लागेल, चांगल्या पद्धतीने बांधावा लागेल. विधानसभेच्या वेळेस आपण सगळ्यांनी व्यवस्थित पद्धतीनं एकामेकाला साथ देऊन जागा सुद्धा जिंकल्या पाहिजे आणि त्यानंतरच्या स्थानिक स्वराज्य सुद्धा संस्था आपल्याला चांगल्या पद्धतीनं.